सूरज फाउंडेशन नाविन्यपूर्ण विविध आधुनिक उपक्रम लॅबचे उद्घाटन समारंभ. सूरज फाउंडेशन संस्थेची स्थापना औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या मुलांसाठी केली. I S O मानांकन प्राप्त अत्याधुनिक नाविन्यपूर्ण उपक्रमातून स्वावलंबी शिक्षण देऊन भावी पिढी सक्षम बनवणारी नवकृष्णा व्हॅली स्कूल ही महाराष्ट्रातील अग्रगण्य शाळा म्हणून ओळखली जाते. अभ्यासक्रमाशी निगडीत अनेक उपक्रमांच्या मदतीने अंधारातून प्रकाशाकडे मार्गक्रमण करणारी एकमेव शिक्षण संस्था आहे. आजची नवीन युवा पिढी आधुनिक क्षेत्रात नवीन उपक्रमातून देशाचे नाव उज्ज्वल करतील अशा विचाराने शाळेची सुरुवात करण्यात आली. आज संस्थेने नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यम, मराठी सेमी माध्यम, J E E, NEET, medical, I I T, multiskill, Suraj Lalit Kala academy, Suraj sports academy, Navkrishna valley प्रशस्त वसतिगृह, ई लर्निंग अशा अनेक विविध शाखांतर्गत सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात आपले नाव आंतरराष्ट्रीय स्तरावरती कोरले आहे. आज शिरवळ, भोर, खंडाळा, म्हैसाळ, उत्तूर या ठिकाणी उत्कृष्ट शैक्षणिक कार्याची गंगोत्री सुरू करण्यात आली आहे. तसेच नवकृष्णा व्हॅली स्कूल ही एक महाराष्ट्रातील आदर्श व आधुनिकतेचा ध्यास घेणारी नामांकित शाळा म्हणून ओळखली जाते. ए I lab स्थापना. नवकृष्णा व्हॅली स्कूल येथे ए आय लॅबचे नाविन्यपूर्ण कौशल्य आणि विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासुवृत्ती वाढवणे, कौशल्याचा विकास होण्याकरिता शाळेअंतर्गत विविध कृत्रिम बुद्धिमत्तेचे ज्ञानार्जनासाठी विविध उपक्रम राबवण्याकरिता आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्रोग्रॅमिंगचे रोबोटिक्स बरोबर संलग्नीकरण करून माहितीचे अवलोकन करणे इत्यादी बाबतचे माहितीचे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना दिले जाणार आहे. स्पेस लॅब स्थापना. नवकृष्णा व्हॅली स्कूल अंतर्गत विद्यार्थ्यांना अंतराळविषयक व खगोल शास्त्र अभ्यासाचे मूलभूत ज्ञान दिले जाणार आहे. तसेच भारतातील आजपर्यंतचे अंतराळवीर संशोधन व वेगवेगळ्या अंतराळातील विविध उपक्रमाची माहिती, उदाहरणार्थ मंगळयान, मिस्टर आदित्य या व्यक्तीसारखे कार्य आणि त्यांच्या सर्व उपक्रमांची माहिती यावर आधारित अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. सायन्स आणि इनोव्हेशन हब. सायन्स आणि इनोव्हेशन हब येथे मुलांना संशोधन वृत्ती आणि जिज्ञासू वृत्ती वाढवण्यासाठी तसेच सायन्स आणि इनोव्हेशन हब येथे भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, इलेक्ट्रॉनिक्स या क्षेत्रातील विविध प्रयोग ठेवण्यात आले आहेत. विद्यार्थ्यांना शैक्षणिक वयामध्ये शास्त्रज्ञ घडवण्याचा संकल्प आणि ध्येय पूर्ण करण्याची जिज्ञासू वृत्ती वाढवण्यासाठी या शाळेतील काम करण्याचे उद्देश यामध्ये होणार आहे. वसुंधरा एन्व्हायरमेंट लॅब या प्रयोगशाळेमध्ये पर्यावरणाशी निगडीत विविध प्रयोग असून पर्यावरणासंदर्भात व प्रदूषण विरोधी उपक्रम घेण्यात येणार आहेत. घरातील कचऱ्याच्या विल्हेवाट आणि त्याचा योग्य वापर, त्यातून पर्यावरण संरक्षण करण्याचे धडे विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहेत. तसेच या सर्व लॅबचे आणि एल आय सी या संस्थेने सी एस आरच्या द्वारे संस्थेस दान केलेली स्कूल बसचे देखील उद्घाटन माननीय श्री नितीन करीर, माजी मुख्य सचिव, महाराष्ट्र शासन, माननीय श्री प्रभाकर करंदीकर, माजी आयुक्त, महाराष्ट्र शासन, श्री शुभम गुप्ता, आयुक्त, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका यांच्या हस्ते सोमवार दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजता उद्घाटन समारंभ होणार आहे. तरी यावेळी संस्थेचे संस्थापक ट्रस्टी माननीय श्री प्रवीण शेठ लुंकड, संस्थेचे सचिव श्री एन जी कामत, चेअरमन यशवंत तोरो, संस्थेच्या संचालिका सौ संगीता पागनीस हे मान्यवर उपस्थित राहणार आहे. तरी सर्वांनी नवकृष्णा valley school, M I D C Kupwad येथे उपस्थित राहावे ही नम्र विनंती करण्यात आली आहे.